गाड्या सुटल्या. 41 सुटला आणि 41 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. कोण होतो 41 मध्ये सेमी साडी पात्र अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा चला 42 वळवा. आणि इकडे एक नंबर तासात गाडी आली बघा, गाडीवरती लक्ष द्या. घ्या वळून चला 42 बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या परदिशी.
किती सांगितलं? किती सांगितलं?
गाडी क्रमांक 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी आई काळूबाई प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे, अक्षय बापू काशी, प्रमोद शेठ भिलारे, मांगडेवाडी कात्रज पुणे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावर.